नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 23 मे 2025. मी जात आहे गंगापूरकडं आणि या ठिकाणून समृद्धी हायवेवर अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे 23 मे, म्हणजे आज 23 मे पासून राज्यामध्ये म्हणजे 30 तारखेपर्यंत भाग बदलत काही ठिकाणी मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं वडीनाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण शेतकऱ्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे खूप शेतकऱ्याचे फोन येत होते, पाऊस कधी उघडत आहे, कारण की शेतकऱ्याचे रानं दुरुस्त करायचे राहिले. शेतकऱ्याची आनंदाची बातमी, 1 आणि 2 जूनला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र आज 23 पासून मात्र भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून दररोज दोन दोन भागात वेगवेगळा पाऊस पडत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 पर्यंत सगळ्या राज्यात महाराष्ट्रामध्ये भाग बदलत बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मात्र 1, 2, 3 तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी. संत्रा उत्पादकांचे फोन आले की म्हणजे आम्हाला ताण द्यायचा आहे आणि हे पाऊस कधी उडेल, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो 1, 2, 3 तारखेला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून खास करून त्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उघडल्याच्या नंतर तुम्ही तुमचे शेतं रोटावेटर कल्टिवेटर करून आपण आपली शेतं तयारीत ठेवा, कारण की राज्यात परत मान्सूनचा पाऊस कधी येणार आहे त्याचा मी व्हिडिओ नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र 30 तारखेपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्या मुसळधार पाऊस जिथं पडणार आहे, तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस सगळ्यात मुसळधार पडणार आहे, मुंबईकडे पडणार आहे, म्हणजे मुंबईच्या सर्व जनतेने सतर्क राहण्याचे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त मुसळधार पाऊस पडणार आहे, सांगलीकडे पडणार आहे, कराडकडे पडणार आहे, पुण्याकडे मुसळधार पडणार आहे, रायगडकडे मुसळधार पडणार आहे, पुन्हा त्याच्यामध्ये नगर जिल्हा संगमनेर भागाकडे देखील मुसळधार पडणार आहे. कोकणात सगळ्यात जास्त अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यानंतर कोल्हापूरकडे मुसळधार पडणार आहे, सातारा त्या कोकणपट्टीमध्ये अति मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. त्याच्यानंतर परत हा पाऊस म्हणजे भाग बदलत बदलत पुन्हा महाराष्ट्र मराठवाड्याकडं, विदर्भाकडं असा दररोज वेगवेगळ्या भागाकडे जाणार आहे. पण सगळीकडे दोन दोन दिवस मात्र हजेरी लावणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडला नाही तिथं रिमझिम पाऊस पडणार आहे, कुठं निस्ते निस्ते थेंबच येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. माझी सगळ्याला विनंती, विजा कडकडत असताना आपली पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका आणि तुम्ही देखील झाडाचा निवारा घेऊ नका. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.